चित्रपटगृहातील पडदा पांढराच का असतो? काही वस्तू पांढऱ्या तर काही वेगवेगळ्या रंगाच्या दिसतात. सूर्यप्रकाश रंगीत वस्तूवर पडल्यास सूर्यप्रकाशातील सात रंगापैकी एकच रंग वस्तूपासून परावर्तित होते. तो आपल्या डोळ्यात पोहोचतो व आपल्यास ती वस्तू परावर्तित रंगाच्या रंगाची दिसते. सूर्यप्रकाशातील सर्व रंग वस्तूपासून परावर्तित झाल्यास ती वस्तू पांढरी दिसते, तर सर्वच रंग वस्तूने शोषून घेतल्याने कोणताच रंग परावर्तित होत नाही व ती वस्तू काळी दिसते. चित्रपटगृहातील पडदा पांढरा असल्यामुळे विविध रंगाचे छटाचे त्यावर पडणारे चित्र जसेच्या तसेच परावर्तित होते व मूळ रंगसाहित कल्पना आपणास येऊ शकते. पडदा विशिष्ट रंगाचा असल्यास त्याच रंगाच्या सर्व छटा कमी प्रमाणात परावर्तित होतील व बाकी रंग शोषले जातील. त्यामुळे चित्र एकसलग दिसणार नाही, तसेच मूळ चित्राच्या रंगछटांची कल्पना येणार नाही आणि चित्रपट पाहण्याची मजाच निघून जाईल. या उलट नाट्यगृहातील पडदा काळा असतो, त्यामुळे कलाकारावर टाकलेला प्रकाशाचा झोत पडद्यापासून परावर्तित न होता फक्त कलाकाराकडूनच परावर्तित होतो व कलाकार पडद्याच्या पार्श्वभूमीवर ठळकपणे.